वेगळ्या प्रेमकथेचा व भन्नाट विनोदी म्हणून सध्या सर्वत्र चर्चेत असणारा मराठी चित्रपट विषय हार्ड प्रेक्षकांना आवडत असून महाराष्ट्रभर हा चित्रपट गाजत आहे. नुकताच या चित्रपटाचा विशेष शो इचलकरंजी येथील फॉर्च्यून मल्टिप्लेक्स येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत शो हाऊसफुल केला. यावेळी दिग्दर्शक, लेखक, निर्माता आणि मुख्य भूमिका साकारणारा युवा अभिनेता सुमित पाटील, सिनेमॅटोग्राफर अभिषेक सेटे व इचलकरंजीचा युवा कलाकार व कास्टिंग डायरेक्टर सागर लंगोटे याच्यासह रणजित मिनेकर, नितीन कुलकर्णी, राकेश घाट, असंग आदी चित्रपट टीम उपस्थित होती. प्रेक्षकाकडून मिळत असलेल्या प्रतिसादाबद्दल सुमितने समाधान व्यक्त केले आहे.
मूवी कसा वाटला सर?
छान, एक नंबर आहे. मराठी चित्रपट एक अतिशय सुंदर.
पिक्चर कसा वाटला सांगा तुम्हाला?
एकदम मस्त.
मस्त वाटला.
विषय हार्ड, विषय हार्ड.
मॅम, मूवी कशी वाटली तुम्हाला?
सुंदर आणि विषय हार्ड.
मूवी कशी वाटली?
सुंदर सुंदर. आपली आपली वाटते. विषय हार्ड, एकदम मस्त विषय हार्ड. कोल्हापुरी तडका, महत्वाचं कोल्हापुरी तडका यामध्ये, त्यामुळं अभिमान, प्राऊड. सगळ्या टीमचं खूप छान अभिनंदन, बेस्ट लक.
मी specially thank you so much इचलकरंजीकरांचं करतोय, कारण की आजचा शो हाऊसफुल होता आणि thanks to Fortune, कारण की त्यांनी सिनेमा हा आपला लावलाय. आज साडेपाचचा शो होता. उद्यापासून बावीस जुलैपासून संध्याकाळी पावणे आठचा शो आहे. तो इचलकरंजीकरांना आणि आसपासच्या गावातल्या मी सगळ्या लोकांना मी आवाहन करतोय की या महाराष्ट्रात गाजत असलेला विषय हा चित्रपट तुम्ही बघायला या, तुम्हाला लय भारी वाटेल. कोल्हापूर मातीतला चित्रपट आहे विषय
सगळे मिळून विषय हार्ड करा.
येस, सगळे विषय हार्ड.